मित्रांनो, राजकारणात काही गोष्टी असतात ज्या आकड्यांनी, भाषणांनी वा निवडणूक निकालांनी मोजता येत नाही. त्या असतात अनुभवातून तयार झालेल्या श्रद्धा, गृहीतकं आणि काही वेळा तर अंधश्रद्धाही म्हणाव्या लागतील. आणि अशीच एक श्रद्धा आहे sharad pawar आणि दाढीवाल्यांची. हो, बरोबर ऐकलं. महाराष्ट्रातल्या या राजकीय कहाणीची सुरुवात होते एका साध्या पण अफलातून वाक्यानं. राजकारणात आणि समाजकारणात दाढीवाल्यांचा नाद करू नये. हे वाक्य कुणी केलं, कोणत्या प्रसंगी केलं, हे आजही ठाम सांगणं कठीण आहे. काही लोक त्याचा संबंध एकनाथ शिंदेंच्या बंडांशी जोडतील, पण या वाक्याचं तत्वज्ञान जर कोणी आत्मसात केलं असेल तर ते म्हणजे sharad pawar. एकोणीसशे नव्वदचं दशक, महाराष्ट्राचं राजकारण जोरात उफाळून आलं होतं. काँग्रेसमध्ये तरुण तुर्क उभे राहत होते, समाजवादी लाटा उठत होत्या आणि सगळीकडे एक वेगळीच हवा होती, दाढीवाल्यांची. त्या काळात पुण्यात तीन नावं लोकांच्या जिभेवर होती, गिरीश बापट, अंकुश काकडे आणि शांतीलाल सुरतवाला. हे तिघं दिसायला वेगवेगळे पण ओळख एकच, दाढीवाले नेते. महापालिकेतले अधिकारी दत्ता टोळ यांनी या तिघांचं नाव ठेवलं गॅस. जी म्हणजे गिरीश बापट, ए म्हणजे अंकुश काकडे आणि एस म्हणजे शांतीलाल सुरतवाला. ही तिकडी म्हणजे पुण्याच्या राजकारणातली धाडीची ब्रँड अँबॅसेडर. एकोणीसशे नव्वदची विधानसभा निवडणूक आली. sharad pawar तेव्हा महाराष्ट्राच्या काँग्रेसमधले सर्वोच्च नेते होते. त्यांच्या डोक्यात विचार आला, नवे चेहरे आणायचे, नव्या विचारांची लाट उभी करायची. त्यामुळे त्यांनी ठरवलं यावेळी गॅस तिकडीला संधी द्यायची. शिवाजीनगरला अंकुश काकडे, कसबा पेठेत शांतीलाल सुरतवाला, पुरंदरला विजय कोलते. तिन्ही ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली. प्रचार सुरू झाला. दाढीवाल्यांचा उत्साह आकाशाला भिडला. लोक म्हणू लागले, ही दाढी नाही, बदलाची निशाणी आहे. पण मित्रांनो, निकाल लागला आणि काँग्रेसच्या गोटात सन्नाटा पसरला. तीनही दाढीवाल्यांचे पराभव झाले. पवार साहेबांचा चेहरा गंभीर झाला. त्यांनी डोळे मिटले आणि स्वतःशीच म्हटलं, यापुढे दाढीवाल्यांना उमेदवारी देणं म्हणजे राजकीय आत्महत्या. एकोणीसशे नव्वदच्या त्या निवडणुकीनंतर खरं तर शरद पवारांनी दाढीवाल्यांपासून अंतर ठेवायला सुरुवात केली. ते म्हणू लागले, दाढी असलेला माणूस विचार करतो जास्त, ऐकत नाही कुणाचं, राजकारण तसं चालत नाही. तुम्ही योगायोग म्हणा किंवा ठरवून केलेलं म्हणा, पण त्यानंतर पुढच्या अनेक निवडणुकांमध्ये त्यांनी असे उमेदवार शोधले जे क्लीन शेव म्हणजेच गाल चकचकीत असलेले होते. वर्ष होतं दोन हजार नऊ. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा निवडणुका रंगात आल्या होत्या. शरद पवारांनी यावेळी आपली दाढी पॉलिसी कायम ठेवली. कोल्हापुरात त्यांनी राष्ट्रवादीकडून छत्रपती संभाजीराजेंना उमेदवारी दिली आणि हातकणंगलेमधून दिली निवेदिता माने यांना. छत्रपती संभाजीराजे दाढी नसलेले नेते. पण राजकारणात एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकांना दाढी दिसली की ते वेगळंच जोडायला लागतात. हातकणंगलेत तेव्हा राजू शेट्टींचा चाबूक झळकत होता. ते म्हणजे एकदम प्रचंड ताकदीचे, थेट शेतकऱ्यांच्या जमिनीवर उभे राहिलेले नेते आणि तेही दाढीवाले. दुसरीकडे कोल्हापुरात मंडलिक होते, राष्ट्रवादीचे जुने किल्लेदार. त्यांनी ही शरद पवारांनी तिकीट नाकारलं होतं, कारण धाडी, पण नियतीला काय ठाऊक, ती धाडीच परत आली बदला घ्यायला. प्रचार सुरू झाला, गावोगाव चर्चा सुरू. दोन धाडीवाले मैदानात आहेत आणि दोघे आगीसारखे भडकत आहेत. मतदानाच्या दिवशी लोक म्हणाले, धाडीवाल्यांनाच मतदान करू. निकाल लागला आणि दोन्ही ठिकाणी पवारांच्या उमेदवारांचा पराभव झाला.
या घटनेनंतर sharad pawar हसत हसत म्हणाले, दाढीवाल्यांना उमेदवारी द्यायची नाही हे ठरलं होतं, पण दाढीवाल्यांनी दाखवून दिलं की ते सत्तेपर्यंत पोहोचू शकतात. यानंतर त्यांनी एका कार्यक्रमात खुलासाही केला, त्या तीन दाढीवाल्यांच्या पराभवामुळे मी ठरवलं उमेदवारी दाढीवाल्यांना देणार नाही. उल्हासजींचा विचार केला होता, पण त्यांनाही विधान परिषदेवर पाठवलं. मात्र प्रत्येक नियमाला अपवाद असतोच. भारतनाथा भालके आणि छगन भुजबळ हे दाढी विरोधी धोरणाचे अपवाद ठरले. भुजबळांनी मागावून दाढी वाढवली आणि म्हणाले, पवार साहेबांनी ठरवलं तर काय झालं, दाढी आता जनतेचा मूड दाखवते. मित्रांनो, ही गोष्ट फक्त दाढीची नाही, ती आहे प्रतिमेची आणि मानसशास्त्राची. राजकारणात माणूस दिसायला कसा, बोलतो कसा आणि जनतेला त्याचा चेहरा काय सांगतो यावर आजही मतं पडतात. दाढी असलेला नेता लोकांना जास्त विचारवंत, थोडा बंडखोर आणि स्वतःचा मार्ग आखणारा वाटतो, तर गाल स्वच्छ असलेला नेता शिस्तबद्ध, पक्षनिष्ठ आणि होकारार्थी वाटतो. शरद पवारांचा प्रवास हा राजकीय व्यूहरचना, व्यवस्थापनाचा आणि अनुभवाचा. त्यांनी हजारो माणसं बघितली, हजारो चेहऱ्यांचं राजकारण समजावून घेतलं. म्हणूनच कदाचित त्यांनी म्हटलं असेल, दाढीवाल्यांचा नाद करू नका. पण नीती असते मित्रांनो. आजच्या राजकारणात पहा, मोदी, ठाकरे, शेट्टी, फडणवीसांचे प्रतिस्पर्धी बहुतेक सगळ्या दाढीवाल्यांच्या छायेत आहे. दाढी म्हणजे फक्त केस नाहीत, ती आहे व्यक्तिमत्वाची ओळख आणि महाराष्ट्राच्या राजकारणात ती एक प्रकारे शक्तीचं प्रतीक बनली आहे. एकोणीसशे नव्वदच्या गॅस तिकडीपासून ते आजच्या काळातील नव्या पिढीपर्यंत दाढीवाल्यांनी सत्ता जिंकली, हार पत्करली, पण ओळख कायम ठेवली. शरद पवारांचं म्हणणं बरोबर की चूक हे इतिहास ठरवेल, पण एक गोष्ट ठाम आहे, दाढीवाल्यांना टाळून दाढीवाल्यांशिवाय राजकारण चालत नाही. मित्रांनो, ही होती आजची कहाणी, राजकारण, व्यक्तिमत्व आणि श्रद्धा अंधश्रद्धेच्या सीमारेषा मिटवणारी. sharad pawar आणि दाढीवाल्यांचा किस्सा Maharashtra Vartaच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगितलाय. अशाच वेगवेगळ्या गोष्टी, राजकीय गोष्टी ऐकण्यासाठी maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.